चतुष्टय संपन्न आहे तो ब्रह्मज्ञान विचाराचा अधिकारी. ही काय अधिकाऱ्याची झाली व्याख्या. अरे लक्षात राहील ना सगळ्यांच्या? अरे अधिकाऱ्याची व्याख्याच एवढी अवघड आहे तर अधिकारी होणं किती अवघड असेल. बरं झाला अधिकारी एखादा, अधिकारी झाल्यावर चालतं का नाही? त्यानं साधन केलं पाहिजे. मग त्याला 10 साधनं सांगितले, यज्ञादी कर्म आणि उपासना, मग त्यानं विवेक वैराग्य शमधी षटक आणि मुमुक्षुत्व, मग श्रवण मनन निधिध्यासन, मग तत्व पदार्थ शोधन, मग त्याला ज्ञानापर्यंत जाता येतं. काय उगाच ज्ञान प्राप्त होतं का? अरे ज्ञान प्राप्त करून घेण्याकरिता फार खटाटोपे असतात. असं गुरुजी म्हणायचे, अरे ज्ञान म्हणजे वाघ सिंहाच्या दुधासारखं आहे. ते वाघ सिंहाचं दूध जर प्राप्त करायचं असेल तर ते लोखंडाच्या भांड्यात येत नाही, ते त्यांनी पितळाच्या भांड्यात येत नाही, ते तांब्याच्या भांड्यात येत नाही, ते चांदीच्या भांड्यात येत नाही. आता नवीन जर्मन निघलं त्याच्या भांड्यात सुद्धा येत नाही. मग कशात? ते सोन्याच्याच भांड्यात येतं. जर वाघ सिंहाचं दूध जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर सुवर्ण पात्रातच ते प्राप्त होऊ शकतं. आणि मला जर खोटं वाटत असलं तुम्ही प्रयोग करून बघा. काय प्रयोग करतील महाराज? आईचं दूध आठवेल ते दूध आणायला गेल्यावर. हा महत्वाचा विचार आहे. असू द्या, ते सहज सोपं नाही, एवढं त्यांनी कठीण आहे महाराज. ते ज्ञान सहजासहजी प्राप्त व्हायचं नाही, त्याच्याकरिता कष्ट आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शना. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञानाचा पुरवठा, ते तर सेवा हाची दारवंटा, ते स्वाधीन करीती सुभटा वळंगोनी, तरी तनुमनु जीवे चरणासी लागावे अगरवता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले सांगतील पुशले जेने अंतःकरण बोधले संकल्पना आहे. अशी प्रक्रिया सांगितली महाराज ज्ञान प्राप्तीची. म्हणून ज्ञान प्राप्त करून घेणं तेवढं सोपं नाही, पण एवढं कठीण असलं ज्ञान प्राप्त करून घेणं तरी सुद्धा त्या ज्ञानी पुरुषाला भक्ती सुख प्राप्त करून घेणं कठीण आहे. हा, भक्ती प्रेम सुख नेनवे त्याला जाणता येत नाही कोणाला, अनेका कोणा कोणाला. पंडित वाचका ज्ञानी असे, पंडित झाला तर त्याला नाही, वाचक झाला तर त्याला नाही, ज्ञानी झाला तर त्याला सुद्धा नाही. अरे ज्ञानाच्या माध्यमातून सर्वत्र आत्माच आत्मा प्रतीला आला, दिव्य भाव निर्माण झाला, ब्रह्मनिष्ठा त्यांनी प्राप्त झाली, आत्मनिष्ठा प्राप्त झाली. हा, त्याला सुद्धा भक्तिप्रेम सुख दुर्लभ आहे महाराज. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण, हा तत्परायण अहर्निशी, अशी ओवी ज्ञानोबारायांची. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, बुद्धीने निश्चय केला की आत्मज्ञान प्राप्त होतं. बुद्धीवरच आत्मज्ञान प्राप्त होण्याची हा लक्षणं असते महाराज. महत्वाचे. आता लोकांच्या बुद्ध्या वेगवेगळ्या असतात. सगळ्यात श्रेष्ठ बुद्धी जर कोणती असेल तर कुशाग्र बुद्धी. तिच्या खालोखाल दुसरी बुद्धी आहे तैल बुद्धी, त्याच्या खालोखाल दुसरी बुद्धी आहे कर्पूर बुद्धी, त्याच्या खालोखाल असणारी बुद्धी आहे खोगीर बुद्धी, त्याच्या खालोखाल त्यांनी बुद्धी आहे मेनी बुद्धी, त्याच्या खालोखाल त्यांनी महाराज बुद्धी आहे ती म्हणजे गौरी बुद्धी, आणि त्याच्यापेक्षा डाऊन लेवलची बुद्धी म्हणजे शेनी बुद्धी. हे बुद्धीचे प्रकार आहेत महाराज.
ते उलगडा करून सांगायचं मला त्याच्यातच माझा राहिलेला वेळ संपून जाईल. दोन चरण मुळात तीन चरणाचा अभंग आहे छोटासा, एक तर झालं मला दोन कधी होऊ शकतात, काय चिंता करू नका. म्हणून त्यांनी म्हणत मी तुम्ही असं वाटलं ना मला की तुम्हाला फार कंटाळा, मी लगेच ताबडतोब थांबेन. मग तुम्ही काय चिंता, तुम्ही 10 वाजेपर्यंत नाही कंटाळा आलात मी तोपर्यंत सांगत राहीन. नाही चिंता करू नका तुम्ही, मला पण भान आहे, मला दूर जायचं, रस्ता असा भयंकर आहे मला काय सांगायचं, म्हणजे आज उद्या मला परत कथा सांगायला जायचंय, म्हणून मीच वेळेत थांबायचा प्रयत्न करीन. बुद्धी असावी लागते, फार महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून त्यांनी महाराज बुद्धीनं निश्चय केला की आत्मज्ञान होईल, आणि मग त्यांनी तो आत्माच ब्रह्मरूप आहे असं कळेल. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, मग ब्रह्मरूप भावी आपण आपण मीच ब्रह्मरूप आहे असं कळेल. मग ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी, रात्रंदिवस त्याच्यात परायण झाला की मग तो खऱ्या अर्थानं पूर्णत्वाला गेला असं समजायचं. असा श्रेष्ठ तुकोबाराय या भूमिकेत आहेत महाराज. तुकोबारायांचे फक्त आपण आपल्या हिताहिताचे अभंग पाठ करतो, जे आपल्या डोक्यावरून जातात त्या अभंगाचा आपण विचार करीत नाही. काय अभंग ऐकून ठेवा, फक्त कानावरून जाऊ द्या, लक्षपूर्वक ऐका. हे त्यांनी आत्मनिष्ठ होणं, जीवनमुक्त होणं म्हणजे काय आहे, तुकोबाराय त्या स्थितीला प्राप्त झाले. ते म्हणतात हे रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न चिन्मय अंजन सुधरे डोळा, तेने अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली, कल्पना निमाली द्वैता द्वैत, देशकाल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्मा कळले, तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग, तेच झाला अंग तुका. आता तुकोबारायांचा अभंग आहे महाराज, फार महत्व. ते म्हणतात माझ्यावर पांडुरंगानं कृपा केली, पांडुरंगे सत्य केला अनुग्रह, निरसोने संदेह बुद्धिभेद, जीव शिवा सेज रचली आनंदे, आवटावी पदी आरोहण, निजी निजरूपी निजविला तुका, अनुहत बालका हल्लरुगाशी. त्याचा अर्थ थोडक्यात सांगतो लक्षपूर्वक. पांडुरंगे सत्य केला, पांडुरंगानं अनुग्रह केला आणि तो अनुग्रह प्राप्त झाल्यानं काय झालं, निरसोनी संदेह, सगळा संदेह गमला आणि बुद्धीतले भेद गेले. बुद्धीच्या ठिकाणी भेद आहेत महाराज, 11 प्रकारचे भेद आहेत. बघा ना तुम्ही, जीव जीवाचा भेद, जीव जडाचा भेद, जड जडाचा भेद, जड ईश्वराचा भेद, जड जीवाचा असला, असे 5 प्रकारचे भेद आहेत. आणखी त्यांनी स्वगत भेद, सजातीय भेद, विजातीय भेद, अजून त्यांनी देशभेद, कालभेद आणि वस्तुभेद. किती झाले? 11 प्रकारचे भेद आहेत. हे 11 प्रकारचे भेद आपल्या बुद्धीत आहेत. श्रीगुरु आले की हे भेद त्यांनी निघून जातात. आणि मग त्यांनी जीवशिवास्य रचिले आनंदे, जीव आणि शिव यांची एकता होते. आवटावी पदी आरोहण, आवटावी म्हणजे कुंडलिनी. आउट शब्द कळतो तुम्हाला? आउट म्हणजे डोक्यात गेला नाही, <laughs> आउट म्हणजे आउट मात्रा. आणि ओंकार आपण पाहतो त्याच्यामध्ये अ उम आणि अर्धी मात्रा असते, त्याला आउट मात्रा असं म्हणतात. आउट म्हणजे 3.5, आउट की दीडकी पूर्वीच्या काळात होती ना महाराज मोडी, त्याच्यामध्ये आउट हा शब्द त्यांनी पाहायला मिळतो. पण कुंडलिनी शक्ती आपल्या शरीरामध्ये राहते मूलाधार चक्राच्या ठिकाणी. ती 3.5 वेटोळे घालून अशा पद्धतीने बसलेले श्रीगुरु कृपा झाली, त्यांनी मस्तकावर हात ठेवला की ऊर्ध्वमुख होते. एका एका चक्राचं भेदन करत करत सहस्त्र कमलापर्यंत जाते, मग त्याला दिव्य स्थिती प्राप्त होते. अशी अवस्था निर्माण होते. तुकोबारायांना ती प्राप्त झाली महाराज. ते म्हणतात झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्ष्यला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्मा, वैराग्याच्या शेनी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी तो झाला ब्रह्मत्वेसी, दिली तिलांजली कुळ नाम रूपासी, देहजाचा त्यासी समर्पिला, फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. तुका म्हणे रक्षा झाली आपे आप, उजळला दीप गुरुकृपा. गुरुकृपा शब्द वापरला, गुरुकृपेने हे होऊ शकतं. म्हणून त्या ज्ञानापर्यंत जाण्याकरिता, पूर्ण अवस्थेपर्यंत जाण्याकरिता असं व्हावं लागेल. ते म्हणतात अणुरेणुया थोकडा तुका आकाशा इवडा, गिळोनी सांडले कलेवर भवभ्रमाचा आकार, सांडली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलं उपकारापुरता. अशी अवस्था झाली महाराज तुकोबारायांची, फार उच्च अवस्था आहे. ह्या ज्ञानाच्या भूमिकेपर्यंत गेले. ते म्हणतात सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, वृत्ती हे निवृत्त झाली, जनन दिसे तेथे मी माझे हरपले, ठाई जेथेच्या तेथे अदृश्यतेची झाले, काही दृश्य जे होते सुखे मी निजलो गा, शून्य सारोनी ते टाकिली पात्र झोळी धर्मा धर्माशा, कोल्हाळ चुकविला त्रिगुणाचा वळसा, ऊर्ध्वमुखी आळविला सोहम शब्दाचा नाद, आरूप जागविला दाता घेऊन छंद, घेऊन आला दान निजतत्व निजबोध, स्वरूपे मिळविले नाव ठेविला भेद. ही अवस्था जी आहे ना, याला ज्ञानाची अवस्था असं म्हणायचं. हे ज्ञान प्राप्त होणं सोपं नाही महाराज, फार कठीण आहे. या ज्ञानानं काय होईल? ज्ञान हे अवांतर प्रयोजन फल आहे आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून मोक्षापर्यंत जाता येईल. मोक्ष हे परम प्रयोजन फल आहे. मोक्ष प्राप्त होईल. मोक्ष प्राप्त झाला म्हणजे काय होईल? आत्मनिष्ठा तयार होईल आणि जीवनमुक्त अवस्था तयार होईल, अशी दिव्य स्थिती निर्माण होईल. पण एवढं सगळं सांगून पण कशाला सांगायचं? पण असं आहे, तो आत्मनिष्ठ जरी झाला आणि जीवनमुक्त जरी झाला तरी जे भक्तिसुख मी तुमच्या समोर सांगतोय ते मात्र त्याला कळणार नाही. महाराज वर्णन करतात.
आत्मनिष्ठा जरी, आत्मनिष्ठा जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठा जरी, आत्मनिष्ठा जरी, आत्मनिष्ठा जरी, जीवन मुक्त, आत्मनिष्ठा जरी, आत्मनिष्ठा जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठा जरी, तरी भक्ती सुख दुर्लभ, तरी भक्ती सुख दुर्लभ, आत्मनिष्ठ तरी, आत्मनिष्ठ तरी झाले जीवन मुक्त, जीवन मुक्त, आत्मनिष्ठ तरी.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती सुख दुर्लभत्या. आत्मनिष्ठा सगळ्यांना कळाली. जीवनमुक्त होणं म्हणजे काय ते सांगतो आणि पुढे प्रवास करतो. माझ्या हक्काचे 10 मिनिटं माझ्याकडे अजून आहे. किती हक्काचे? त्याच्या पुढे गेल्यानंतर हा त्याने सांगितलं आम्ही कोणच तर चालू द्या असं. 10 मिनिटं हक्काचे आहेत, त्याच्या पुढे गेल्यानंतर थोडे टेन्शन मध्ये या. म्हणजे आधा दूध आधा पाणी, ज्यादा डाले तो बैमानी असं असतंय. जास्त जर झालं मग बैमानी होत असते. म्हणून त्यांनी मी वेळेत थांबायचा नक्की प्रयत्न करतो, पण तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊन त्यांनी ऐका. फार महत्वाचा मुद्दा सांगतो. जीवनमुक्त अवस्था म्हणजे काय हो? त्याची फार व्याख्या केल्या असतील, कोण काय सांगत असेल, मी सोपी व्याख्या सांगतो. जीवनमुक्त म्हणजे काय? हा, वासना प्रक्षयो मोक्ष, वासना संपणं याचं नाव आहे मोक्ष. हा, जीवनमुक्त होणं, हा, मुक्ती आणि मृत्यू याच्यात फरक आहे. मृत्यू म्हणजे मरणं आणि मुक्त होणं म्हणजे संसार बंधनातून सुटणं. महत्वाचा मुद्दा आहे. मृत्यू आणि मुक्ती याच्यातला भेद सांगतो, जरा कान उंच करून ऐका. आणि फार महत्वाचा मुद्दा आहे, आपल्या जीवनामध्ये फार उपयोगाचा असणारा मुद्दा आहे आणि सहज कळण्यासारखा मुद्दा आहे. सर्वांनी कान उंच करून ऐका. मृत्यू म्हणजे काय? अंतःकरणामध्ये बऱ्याच प्रकारच्या वासना असतात आणि त्या वासना त्यांनी मला पूर्ण करण्याचं काम आपण जीवनभर करीत असतो. हे मिळवायचं, ते मिळवायचं, हे साधायचं, बायको करायची, मुलगा व्हायचा, घर बांधायचं, शेजाऱ्याचं तुकडं घ्यायचं, त्याची लेवल करायची, त्याच्यात पाईपलाईन करायची, त्याच्यात विहिरी खांदायच्या, त्याच्यात बोर घ्यायचा, चांगले पिकं घ्यायचे, कर्ज काढायचं, कर्ज फेडायचं, <laughs> जन्मभर हेच करीत राहायचं महाराज. या अनेक प्रकारच्या वासना असतात. लेण्याच्या वासना असतात, खाण्याच्या वासना असतात, पाहण्याच्या वासना असतात, अनेक काही गोष्टी करण्याच्या वासना असतात. या सगळ्या प्रकारच्या वासना, त्या वासना पोटात घेऊन आपण फिरतो. या वासना शिल्लक आहेत आणि आयुष्य संपून गेलं. वासना शिल्लक आहेत आणि आयुष्य संपून गेलं, याचं नाव आहे मृत्यू.
वासना तशाच आहेत आणि आयुष्य संपलं. मग काय करायचं? ह्या वासना पूर्ण करण्याकरिता परत जन्माला यावं लागतं, म्हणजे मुक्त झाला नाही. हा, वासना शिल्लक आहेत आणि आयुष्य संपलं, याचं नाव आहे मृत्यू. आणि मुक्ती म्हणजे काय सांगतो, तुम्ही जिवंत आहात आणि जिवंतपणी त्यांनी महाराज कोणत्याही प्रकारची वासना अंतकरणामध्ये तिळमात्र सुद्धा शिल्लक राहील नाही, एवढी एवढी सुद्धा वासना शिल्लक राहील नाही. वासना संपूर्ण संपल्या आणि आयुष्य शिल्लक राहिलं, याचं नाव आहे मुक्ती. ही जीवनमुक्त अवस्था आहे. जिवंत असून मुक्त आहे महाराज, काहीच वासना नाही. फार महत्वाची. हवी वासना फार खराब असते. वासना ओढाळ गाय रे गड्या, वासना ओढाळ गाय, तिचा हाणून मोडा पाय, असं म्हणतात की नाही. वासना ओढाळ गाय, कशाची वासना? हा घातकच असते. माझ्या जडभरचा राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासना भयंकर असते. आमच्याकडे मी बऱ्याच दिवस दवाखाना चालित होतो आणि एक 80 वर्षाचा म्हातारा होता महाराज, 75-80च्या दरम्यान असेल. हा.